नर्मदा परिक्रमा करणाऱ्या मध्य प्रदेशमधील 60 वर्षीय वृद्ध महिलेला तळोदा येथील नर्मदा सेवेकरी आणि डॉक्टरांच्या तत्परतेमुळे वेळेवर अत्यावश्यक वैद्यकीय उपचार मिळाल्यानं प्राण वाचवले. 2 दिवसांच्या यशस्वी उपचारानंतर संबंधित भाविक महिलेला तिच्या मूळ गावी सुरक्षित परत पाठवण्यात आलं असून या मानवतावादी कृतीचं सर्वत्र कौतुक होत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की मध्य प्रदेश राज्यातील छिंदवाडा येथील पुनियाबाई वर्मा, वय 60, या पती नोकियालाल वर्मा यांच्यासह 1.5 महिन्यांपूर्वी ओंकारेश्वर येथून नर्मदा परिक्रमा यात्रेसाठी निघाल्या होत्या. ही त्यांची पाचवी नर्मदा परिक्रमा होती. गुरुवारी सायंकाळी परिक्रमा करत असताना त्यांचे तळोदा येथे आगमन झाले. यावेळी त्यांना चालत असताना श्वास घेण्यास त्रास होत होता, तसेच अत्याधिक दम लागत होता. हा प्रकार तळोदा बसस्थानक परिसरात सामाजिक कार्यकर्ते जालंधर भोई यांच्या लक्षात आला. त्यांनी प्रसंगावधान राखत तात्काळ जवळील भारती हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल केले. डॉक्टर विलास वाघ यांनी तपासणी केली असता वृद्ध महिलेला हृदयविकाराचा तीव्र झटका झाल्याचं निदर्शनास आलं. यानंतर डॉक्टरांनी कोणताही विलंब न करता संपूर्ण वैद्यकीय पथकाच्या मदतीनं तातडीनं उपचार सुरू केले. उपचारांना वृद्ध महिलेनं सकारात्मक प्रतिसाद दिला. यानंतर 2 दिवस त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार करण्यात आले. या संपूर्ण कालावधीत नर्मदा परिक्रमा सेवेकरी योगेश चव्हाण यांनी औषधोपचार, देखभाल आणि इतर आवश्यक बाबींची जबाबदारी घेतली. शनिवारी दुपारी प्रकृती स्थिर झाल्यानंतर त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला. यानंतर नंदुरबार येथून रेल्वेमार्ग भुसावळ आणि तेथून मध्य प्रदेशमधील त्यांच्या मूळ गावी सुरक्षितरित्या त्यांना रवाना करण्यात आले. हिवाळ्यात मोठ्या प्रमाणावर भाविक नर्मदा परिक्रमा करत असतात. तळोदा अक्कलकुवा मार्गे गुजरातकडे जाणाऱ्या परिक्रमा मार्गावर तळोदा हे महत्त्वाच्या विश्रांतीचं केंद्र आहे. त्या ठिकाणी नर्मदा सेवेकरींकडून परिक्रमा करणाऱ्या भाविकांसाठी मोफत भोजन, निवास आणि औषधोपचाराची सुविधा उपलब्ध करून दिली जाते. नर्मदा परिक्रमा सेवेकरी आणि वैद्यकीय पथकाच्या तत्परतेमुळे योग्य वेळी उपचार मिळून 60 वर्षीय वृद्ध महिलेचे प्राण वाचल्यानं सर्व स्तरातून नर्मदा सेवेकऱ्यांच्या या कार्याचं कौतुक करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Taloda.